5 तारीखला मालवणीमध्ये आम्हाला एक व्यक्ती MD drugs सोबत सापडला होता. 1 ग्राम ड्रग्स होती, इब्राहिम शेख नावाचा. त्याला अटक केल्यानंतर ज्यावेळी पोलिसांनी पूछताछ केली सप्लाय रूटबद्दल, तर लालजीपाडावरून त्याला अशी सप्लाय आली असा समोर आला. तर त्या इंटेलिजन्सला आम्ही वर्कआउट करून परवा रात्री लालजीपाडाच्या एका घरवर रेड टाकली, तर तिकडे मोठ्या प्रमाणात MD drugs manufacture करण्याचे केमिकल्स, इक्विपमेंट्स, लॅबचे सगळे फ्लास्क वगैरे असे इक्विपमेंट्स तिकडे सापडले. आणि तिकडे एका व्यक्ती पण स्पॉटवरच रंगे हात ते सगळं करताना सापडला, ज्याचं नाव नूर आलम मोहम्मद आलम चौधरी, जो की शिक्षणनी पण BHMS doctor आहे. तो तिकडे आम्हाला भेटला आणि तो स्वतः तिकडे हा एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट रन करत होता. सगळे केमिकल्स मिक्स करून त्याच्यातून MD drugs तयार करत होता. 500 ग्रामपेक्षा जास्त MD drugs readymade तिकडे आम्हाला अवस्थामध्ये भेटला, ज्याची किंमत इंटरनॅशनल मार्केटमध्ये 1 कोटीपेक्षा जास्त आहे. तसेच बरेच केमिकल ज्यातून ड्रग्स मॅन्युफॅक्चर तो करणारा होता आणि काही अर्धवट तयार माल पण तिकडे पोलिसांनी जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये आरोपीला ताब्यात घेऊन आम्ही आता पुढची तपास याच्यामध्ये सगळे लिंकेजी शोधण्याचं काम करत आहोत.